नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरीचा मराठी या विषयाचा धडा बावीसावा मधमाशीने केली कमाल याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, सूर्यफुलाचे वर्णन करणारे शब्द कोणते आहेत? तर उत्तर, पिवळी धमक, टपोरी व टवटवीत हे सूर्यफुलाचे वर्णन करणारे शब्द आहेत. आ, मुंगीने शेतकऱ्याला कोणता प्रश्न विचारला? उत्तर, मुंगीने शेतकऱ्याला यंदा फुलांचा धंदा करणार का असा प्रश्न विचारला. ई, मुंगीला फूल का आवडले? उत्तर, सूर्यफूल पिवळे धमक, टपोरी व टवटवीत होते म्हणून मुंगीला ते आवडले. ई, चिमणी खेळायला का निघून गेली? उत्तर, बिया सोलता सोलता चिमणीला कंटाळा आला होता म्हणून चिमणी खेळायला गेली. प्रश्न दोन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. आ, झाडावर कोण राहत होते? तर उत्तर, झाडावर मधमाशी, कोकिळा, चिमणी, कावळा, खारुताई राहत होते. आ, मुंगीने कोणाकोणाला बिया दिल्या? उत्तर, मुंगीने काही बिया कोकिळेला व खारुताईला, काही कावळ्याला व मधमाशीला व काही बिया स्वतः घेतल्या. प्रश्न तीन, कोणी केले ते लिहा. अ, बिया दुसऱ्याच्या घरट्यात ठेवल्या. उत्तर, कोकिळेने बिया दुसऱ्याच्या घरट्यात ठेवल्या. आ, बिया सोलल्या. उत्तर, बिया चिमणीने सोलल्या. ई, सगळ्या बिया खाल्ल्या. उत्तर, खारुताईने सगळ्या बिया खाल्ल्या. ई, बिया टाकून दिल्या. उत्तर, कावळ्याने बिया टाकून दिल्या. उ, बिया रुजायला घातल्या. उत्तर, मधमाशीने बिया रुजायला घातल्या. प्रश्न चार, कशासाठी ते लिहा. अ, मधमाशी सर्वांना बोलवत होती. उत्तर, खड्डा करून त्यात बिया रुजत घालण्यासाठी मधमाशी सर्वांना बोलवत होती. आ, मुंगीने बिया जपून ठेवल्या. उत्तर, पुढच्या वर्षी खाण्यासाठी मुंगीने बिया जपून ठेवल्या. ई, खारुताई शेंड्यावर गेली. उत्तर, बिया लपवून ठेवण्यासाठी खारुताई शेंड्यावरती गेली. ई, शेतकरी बियातून तेल गाळतो. उत्तर, सर्वांसाठी शेतकरी बियातून तेल गाळतो. प्रश्न पाच, कोण म्हणाले? अ, फूल तोडतो बिया वाळवतो. उत्तर, असे शेतकरी म्हणाला. आ, सगळ्या बिया जातील वाया. उत्तर, असे कावळा म्हणाला. ई, कशासाठी कशासाठी? उत्तर, असे कावळा म्हणाला. ई, तरच मिळेल पोटाला घास. उत्तर, असे मधमाशी म्हणाली. प्रश्न सहा, विविध तेलबियांची नावे लिहा व संग्रह करा. कोणकोणत्या तेलबिया असतात? तर एक, शेंगदाणे, सूर्यफूल, तीळ, करडई, राई आणि सोयाबीन. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.